नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. दिनांक दोन, पाच, सहा व सात डिसेंबर रोजी राज्यातील शाळा, महाविद्यालय, सरकारी कार्यालयांना सुट्टी असणार आहे. नेमके कोणकोणत्या दिवशी कोणास सुट्टी मिळेल या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नगरपरिषद, नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीमुळे स्थानिक सुट्टी असणार आहे. सदरची सुट्टी निवडणूक होणाऱ्या मतदार क्षेत्रात मतदार असलेले कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना मग ते कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर कार्यरत असले तरी त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघ महामंडळमार्फत टी ई टी परीक्षा अनिवार्यतेच्या विरोधात संपाचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे राज्यात दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील शाळा बंद असणार आहेत. त्याचबरोबर दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने मुंबई शहर, मुंबई उपनगर जिल्ह्यातील राज्य शासकीय, निमशासकीय कार्यालये तसेच शाळांना सुट्टी असणार आहे. त्याचबरोबर दिनांक सात डिसेंबर रोजी रविवार असल्याने दिनांक सात डिसेंबर रोजी शाळांना सुट्टी असेल. यामुळे दिनांक पाच ते सात अशी सलग तीन दिवस शाळांना सुट्टी असणार आहे.